रामकृष्ण हरी. जगातला सगळ्यात मोठा संप्रदाय म्हणजेच वारकरी संप्रदाय. जाती धर्माच्या भिंती ओलांडून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एका भगव्या पताकाखाली एकत्र करण्याचं काम गेल्या शेकडो वर्षापासून वारकरी संप्रदाय करत आहे. आणि याच वारकरी संप्रदायामधले एक महत्त्वाचे संत म्हणजेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, ज्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी अवघाचे संसारात सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोकी अशी विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना केली. त्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची समाधी पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या आळंदी देवाची या गावामध्ये आहे आणि त्याच ठिकाणी भेट देण्यासाठी आज आपण जाणार आहोत. खरं तर पुण्यापासून जवळ असलेलं हे ठिकाण म्हणजे वारकऱ्यांसाठी जगातलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पुण्यापासून जवळ असलेलं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पवित्र समाधी ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण अर्थात देवाची आळंदी कशी आहे ते पाहण्यासाठी जाऊयात.
आळंदी हे पुणे जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. आळंदीला येण्यासाठी पुण्यातील शिवाजीनगर, पुणे स्टेशन, स्वारगेट, हडपसर आणि अजून काही महत्त्वाच्या ठिकाणापासून बस सुविधा उपलब्ध आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या भावंडांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं देवाची आळंदी हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती आहे. आळंदीला पोहोचण्यापूर्वी 4 किलोमीटर अलीकडेच रस्त्याच्या उजव्या बाजूला माऊलींच्या थोरल्या पादुका मंदिर आहे. आळंदीमध्ये पोहोचताच सर्वात आधी नजरेस पडतो इंद्रायणीच्या काठावरती आकाशाशी स्पर्धा करत उभा असलेला विश्वशांती स्तंभ. या स्तंभावर हिंसेकडून अहिंसेकडे जाणारी प्रतिकात्मक शिल्प आहेत. इंद्रायणीचा पूल ओलांडून आपण मंदिर परिसरात येऊन पोहोचतो.
माऊलींच्या आळंदीमध्ये सध्या आपण पोहोचलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता पार्किंगची सुविधा आहे. इथे फोर व्हीलरला 100 रुपये पार्किंगचे चार्जेस घेतले जातात आणि इथूनच या बाजूला इंद्रायणी नदी आहे आणि त्या इंद्रायणी नदीपासूनच आपण माऊलींच्या मंदिरामध्ये आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण माऊलींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी मुख्य मंदिरामध्ये जाऊयात आणि त्यानंतर मग आपण इंद्रायणी नदी आणि त्याच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो पाहणार आहोत.
आळंदीमध्ये पोहोचताच सर्व भक्तांना ओढ लागते ती माऊलींच्या दर्शनाची. एकीकडे विस्तीर्ण पसरलेला इंद्रायणीचा घाट, तर दुसरीकडे याच नदी घाटावर पाहायला मिळणारी ही लहान सहान दुकानं. इथे नजरेस पडणारी अवघ्या विश्वाची माईबाप अर्थात विठू रुक्माई. इंद्रायणीच्या काठावर फिरणाऱ्या लहान मुलांकडून कपाळावर गंध लावून घेतल्यावर आता कुठे आळंदीत पोहोचल्यासारखे वाटते. माऊलींच्या समाधी मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार, यालाच देऊळवाड्याचं प्रवेशद्वार असं देखील म्हणतात. या प्रवेशद्वाराची पहिली पायरी गुरु हैबत बाबांच्या नावानं आहे. देऊळवाड्याच्या प्रवेशद्वारातून आत येताच माऊलींच्या मुख्य समाधी मंदिराचे दर्शन होते. दररोज हजारो वारकरी येथे भक्तिभावानं माऊलींच्या दर्शनासाठी येत असतात.
प्रवेशद्वाराच्या शेजारीच गरुड मंदिर आहे. गरुड मंदिराच्या शेजारीच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे थोर भक्त गुरु हैबतराव बाबा यांचे पादुका मंदिर आहे. थोडे पुढे येताच पिंपळाच्या झाडाभोवती हा दगडी पार बांधलेला आहे. यामध्ये संत एकनाथ महाराज यांची पद्मासनात बसलेली पितळेची मूर्ती आहे. समोरच चरण पादुका देखील आहे. एकनाथ महाराजांचं दर्शन घेऊन आपण दर्शन बारी अर्थात दर्शन रांगेत येऊन पोहोचतो. माऊलींच्या दर्शनाची ओढ लागलेल्या प्रत्येक भाविकाला इथूनच मंदिराच्या कळसाचं देखील दर्शन होतं. हे आहे माऊलींचं मुख्य समाधी मंदिर. माऊलींच्या या समाधीवर नतमस्तक होताना प्रत्येकाला इथे येऊन धन्य झाल्यासारखे वाटते. माऊलींच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर येताच समोर नजरेस पडतं आदिशक्ती मुक्ताबाईचं मंदिर.
माऊलींच्या समाधी मंदिर परिसरात असलेला हा अजान वृक्ष म्हणजे वारकऱ्यांसाठी जणू संजीवनीच. अजान वृक्षाच्या छायेत केलेला अभ्यास कधीही विसरत नाही असे इथे येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची श्रद्धा आहे.
माऊलींच्या समाधीचं दर्शन घेऊन आत्ताच आम्ही बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही आहोत इंद्रायणी नदीच्या काठावरती. तुम्ही बघू शकता, खर तर आत्ता गर्दी कमी आहे, परंतु ज्या वेळेला आषाढी कार्तिकी वारी असते ना, त्यावेळेला अक्षरशः लाखो वारकरी आपल्याला याच इंद्रायणीच्या काठावरती पाहायला मिळतात, इंद्रायणीमध्ये स्नान करताना पाहायला मिळतात. आणि हा इंद्रायणीचा सगळा परिसर कसा आहे ते आता आपण पाहूयात.
इंद्रायणीच्या काठावर येताच प्रत्येक भाविकाच्या मनात इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हे उद्गार आपोआपच येतात. इंद्रायणीच्या काठावरती असलेला हा त्रिवेणी भगीरथी कुंड. या कुंडामध्ये इंद्रायणी, मणिकर्णिका आणि भागीरथी या तीन नद्यांचा संगम आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या नित्यस्नानासाठी साक्षात विठ्ठलानंच हे तीर्थ दिलं. येथे अंघोळ केल्याने वैकुंठवासाचे पुण्य लाभते अशी श्रद्धा आहे.
सदैव चैतन्याने भरलेल्या या इंद्रायणीच्या घाटावर सतत वारकऱ्यांची गर्दी असते.